नमस्कार. माझ्यासमोर अ, आहिरेकर लोकनाट्य तमाशा मंडळ, प्रकाश आहिरेकर लोकनाट्य तमाशा मंडळातील रविंद्र सोनावणे बसलेले आहेत आणि अ, खूप चांगल्या पद्धतीनं ते अ, जुन्या पारंपरिक तमाशामध्ये त्यांनी काम केले असं त्यांनी मला सांगितलं. आता आमच्याकडच्या सुद्धा काही कलावंतांच्या बाबतीत मी त्यांना विचारणार आहे. अ, तर रवींद्र, कधीपासून तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रवास सुरू केला आहे?
मी इयत्ता नववीत असल्यापासून तमाशा करतोय.
हो.
हो, वडिलार्जित ही उपजत कलाच आहे आम्हाला.
हो.
म्हणजे पाच पिढ्याचा तमासगीर आहे मी.
हो. कुठल्या गावात तुम्ही, तुमचं गाव?
माझं गाव खंडाळा तालुक्यात, सातारा जिल्ह्यात धावडवाडी.
हो. बरं.
बरेच वर्ष झाले मी तमाशा करतोय. तमाशा करत करत शिक्षणही केलं.
किती शिक्षण झालं?
माझं ग्रॅज्युएशन आहे.
ग्रॅज्युएशन झालं. मग तुम्ही सुरुवातीला कुठं काम केलं सांगा?
सुरुवातीला मी माझ्याच तमाशात काम केलं, म्हणजे वडिलांनी आणि भावांनी मिळून तमाशा काढला होता, त्यावेळेस माझी सुरुवात झाली.
हो. किती साली?
तरी अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान असेल सुरुवात केली.
हां, बरं. त्याच्यात काम करायला सुरुवात केली. हां, मग काय काय कसं कसं तुम्हाला धडे मिळत गेले?
तरी वडिलांचं आणि दुसरा विषय म्हणजे भाऊ पण हुशार होता.
हं.
वडिलांचं पाय पूर्वीपासूनच तमासगिरीच होते, त्यामुळे मग त्यांच्याच पायावर पाय ठेवून आपलं मी पुढं चालूच ठेवलं.
हं. मग कुठं कुठं नंतर कुठं गेला तुम्ही?
नंतर बरेच तमाशे, छोटे मोठे बारी बरेच तमाशे फिरलो.
सांगा एखाद्या तमाशा फडात तुम्ही कुठं?
नांदोळकराकडे केलं, रघुभाऊंकडे केलं, भिका भीमांकडे केलं.
बरं. रघुभाऊंच्याकडे किती वर्ष होता?
रघुभाऊंच्यात मी जवळजवळ पाच वर्ष होतो.
काय आहे त्या तमाशा फडात तुम्हाला अ, शिकायला मिळालं?
बरंच काही शिकायला मिळालं, कारण तिथं असणारे पूर्वीची लोकं खूप सुंदर होते.
हो. हां.
इतकी सुंदर म्हणजे तुमचे साहेबराव नांदवळकर असतील किंवा राजा पाटील कवठे महांकाळकर असेल, अशोक पारगावकर असेल, कोळगे मामा, म्हस्के मामा ना तुमचे महाडिक अण्णाचे चिरंजीव विनायक महाडिक, विनोद अवसरीकर, राजू महाजन, असे बरेच काही लोक होते असे की त्यांच्याकडून खूप सारं घेण्यासारखं होतं.
हं. हो. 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 हं. हं.
शिवासंबा पेडकर, अशा लोकांकडून शिकायला भेटलं मला चांगलं.
हं, हं, हं. हो, हो.
आणि आत्तापर्यंत तर मी कला ही क कधीच परिपूर्ण होऊ शकत नाही, अजून पण शिकण्याचाच प्रयत्न करतो आहे.
हो. हो.
आता रनिंग माझं वय चाळीस चाललं आहे.
हो.
आता आहिरेकरांच्यात मी जवळजवळ आठ वर्ष झालं काम करतो आहे आणि इथला अनुभव अतिशय सुंदर आहे.
हं. तुम्ही राजा पाटील कवठे महांकाळकरांचा उल्लेख केला, साहेबराव नांदवळकरांचा उल्लेख केला. ही खूप मोठी माणसं तुम्हाला अ, बघायला मिळाली आहे, शिकायला मिळालं.
हो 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 शिकायला त्यांच्याकडून काय गाण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, शिवाय अभिनय कसा करावा.
काय काय शिकला त्यांच्याकडून? ते म्हणत होते त्याचा पारंपरिक बाज तुम्हाला येतो?
नाही, एवढं नाही जमत.
हां.
कारण कसं होतं माहिती आहे का, त्यांच्या म्हणण्याच्या पद्धती आणि आत्ताच्या म्हणण्याच्या पद्धती खूप फरक, खूप जमीन आसमानाचा फरक.
हां. हो. हो.
त्यामुळं तिथपर्यंत नाही पोचू शकलो.
हो.
पण निदान तरी आपलं त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर म्हणजे ते बोलण्याच्या पलीकडचं आहे.
पण ही माणसं स्वभावाला कशी होती हो? हां. हां. हो
आणि नवीन कलाकाराला स्कोप देणे, मिळून मिसळून घेणे, अशा पद्धतीची ती लोकं होती.
हो हो. राजाबापू कवठे महांकाळकर यांच्यावरती मी व्हिडिओ केलेले होते, पन्नास व्हिडिओ, आणि त्यात त्या सगळ्या कलाकारांचा उल्लेख आलेला होता.
हं. बर. हो हो हो.
राजाबापू खूप बोललेले होते. ह्या राजाबापूंचं व्यक्तिमत्व कसं होतं?
हं. खूप सुंदर होते.
हां.
खूप सुंदर म्हणजे अभिनयाच्या बाबतीत राजा पाटील कधीच कोणाला गावले नाही.
हो.
खूप सुंदर अभिनय, सुंदर, न शिवाय दिसायला सुंदर व्यक्तिमत्व होतं. भाषाशैली अतिशय सुंदर होती, अतिशय सुंदर.
होय का? हां हां हां.
म्हणजे साहेबराव आप्पा म्हणा किंवा राजा पाटील म्हणा, सुंदर भाषाशैली अतिशय सुंदर.
हो हो. मग त्यांच्याकडून तुम्हाला खूप शिकायला मिळालं.
खूप खूप
बरं, काय तुम्ही अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव साली तमाशा पहा करत होता, पाहत होता, आत्ताचा तमाशान काय बदल झालाय?
खूप बदल आहे, खूप बदल आहे.
हां, फक्त ऑर्केस्ट्रा.
पूर्वीचा तमाशा पारंपरिक तमाशा होता, आत्ता फक्त ऑर्केस्ट्रा.
हो. हं.
म्हणजे जनरली भपका लागतोय लोकांना.
हां.
असं नाही की आता नाही का ऐकून घेण्याची मनस्थिती पब्लिकची नाही राहिली, नाही का.
हो
त्यामुळं कसं होतं, आता पूर्वी आपल्या पद्धतीने किंवा आपल्या कलेने लोक चालत होती.
हो.
आता कसं झालं आहे की पब्लिकच्या पब्लिकचा कल धरून आपल्याला चालावं लागतं.
हां. हो हो हो.
आणि शेवटी कसं आहे की जग बदलेल तसं आपल्याला पण बदलावंच लागणार आहे.
तमाशा पारंपरिक बदललेला आहे.
बदलला.
बरं, मग हे तमाशाचं आणि कौटुंबिक जीवनाचं काय सांगड घातली तुम्ही?
कौटुंबिक जीवन म्हणजे आता कसं, समजा माझं एवढं शिक्षण झालंय तर मुलं पण माझी शिकावी.
हो. वा.
मी पण ही कला मला जशी आली, म्हणजे माझं एवढं शिक्षण होऊन मी इतर कुठल्या गोष्टीत गेलो नाही, तर माझं करिअर, माझं आयुष्यच आहे कला, हेच जीवन माझं थोडक्यात.
हो
आता इथून पुढं काय, जोपर्यंत आहे तोपर्यंत कलाच करणे.
हो हो. मुलांना काय पुढच्या काळात शिकवण देणार तुम्ही?
आत्ता एक मुलगी म बारावीची परीक्षा दिली, मुलाने अकरावीची दिली, एक मुलगी लहान आहे.
वा. हां. हो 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 हो. खूप सुंदर. म्हणजे तुम्ही किती वर्षापासून ताई आणि तुम्ही जीव आहात?
जवळजवळ आम्ही मला वाटतंय एकवीस वर्ष झाले एकत्र.
अरे वा. म्हणजे तुमचा सगळा एकवीस वर्षाचा हा सगळा संसार सुरू आहे आणि मुलांना तुम्ही खूप शिकवण शिक्षण तुमचं चालू आहे.
हो
तुम्ही स्वतः एज्युकेटेड आहात.
हो हो हो
हां. आणि या कलेत फक्त आपण व्यवसाय पोटा पाण्यासाठी आणि थोडीशी आवड म्हणून आपण काम करतोय.
हो. आवड.
हां. मग आता इथून पुढं काय तुमचं काय स्वप्न आहे?
जोपर्यंत हातपाय चालतील तोपर्यंत ही कला मी सोडू शकत नाही, आणि ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस बंदच मग.
हां हां. खूप सुंदर. माझं तर असं मत आहे, थोडंसं पारंपरिककडे तुम्ही लक्ष द्यावं आणि जिथं हजेरी असेल तिथं पारंपरिक म्हणावं.
हो, शंभर टक्के पारंपरिकच. आमच्या या तमाशात तरी आम्ही हजेरीच्या दिवशी पूर्ण पारंपरिकच तमाशा करतो.
चालतो.
हो, करतोच, करतो करतो.
हां, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही करतायच की पारंपरिक म्हणताय ना, काहीतरी म्हणत असणार आहे किंवा काहीतरी अ, सादरीकरण करत असणार आहे.
आता ह्या तमाशात तरी काय शिलकार वगैरे मी म्हणतो, एखादा पवाडा म्हणतो.
म्हणता? हो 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 हो.
हम्म.
कुणाचं, कुठला शिलकार म्हणता?
शिलकार म्हणतो, कलीचा ग मानबुद्धीचा ग वारा, लेक म्हणतो बापाला पोरा, सुनसंग बोलू लागला सासरा, घरटी बाईंनी सोडला लग्नाचा नवरा, तिनं पाल ठोकलं रस्त्याला पावली पोटाला.
हां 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 हां.
सुंदर आहे, घेण्यासारखे.
कुठल्या वगनाट्यातला?
आमचं हे वगनाट्य राजकारण नडलं संसाराला.
त्या वगनाट्याला शिलकार. अ, खूप सुंदर. अ, तुम्ही रवींद्रजी मला अ, ग- तुम्ही ग्रॅज्युएट आहात आणि तमाशा कलेकडे आवड म्हणून आला आणि तुमचा व्यवसाय झाला हा आणि आता मुलांना शिकवताय, याच्यासारखं समाधान कुठलं नाही.
हो. हो हो हो.
आणि आहिरेकरांची पार्टी मी पाहतोय की त्या मुलांनी अ, खूप सुंदरपणे चालवलेली आहे आणि जिद्दीनं उभा केलेली आहे प्रकाश आहिरेकर यांच्या चिरंजीवाने आणि त्याच्यामध्ये तुम्ही काम करताय आणि मलाही तुमच्या संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
हं, हं. हो ना. आभारी.